तालुक्यातील दुष्काळी भागातील शेतकरी व नागरिकांची जीवनरेखा ठरणाऱ्या मांडओहळ मध्यम प्रकल्पाच्या सांडव्याची उंची एक मीटरने वाढवावी अशी ठोस मागणी खासदार नीलेश लंके यांनी राज्यसभेचे खासदार शरद पवार यांच्याकडे सोमवारी केली. या मागणीमुळे तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागात दिलासा मिळण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. मांडओहळ मध्यम प्रकल्प हा पारनेर तालुक्याच्या उत्तर भागातील दुष्काळी पट्ट्यासाठी महत्त्वाचा प्रकल्प आहे. सध्या धरणाची एकूण साठवण क्षमता तीनशे नव्याण्णव दशलक्ष घनफूट असून उपयुक्त पाणीसाठा दोनशे दहा दशलक्ष घनफूट आहे. मात्र दरवर्षी परतीच्या पावसामुळे धरण अल्पावधीतच ओव्हरफ्लो होते. खासदार नीलेश लंके यांच्या मते जर धरणाच्या सांडव्याची उंची केवळ एक मीटरने वाढवण्यात आली तर धरणाचा पाणीसाठा मोठ्या प्रमाणावर वाढेल. या वाढीमुळे पारनेर तालुक्याच्या जवळपास अर्ध्या भागात सिंचन वाढले जाईल. तसेच ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या टंचाईचा प्रश्नही मोठ्या प्रमाणावर सुटू शकतो. पारनेर तालुक्याच्या दुष्काळी भागातील जनतेला दिलासा देणे ही काळाची गरज आहे. मांडओहळ प्रकल्पाची विद्यमान क्षमता अपुरी पडत असल्याने धरणाच्या सांडव्याची उंची वाढवणे अत्यावश्यक आहे. पवार यांनी यावर सहानुभूतीपूर्वक विचार करून आवश्यक त्या प्रशासकीय प्रक्रियेला गती द्यावी अशी खासदार लंके यांनी विनंती केली आहे. गोदावरी खोऱ्यावर परिणाम नाही. मांडओहळ प्रकल्प गोदावरी खोऱ्याअंतर्गत येतो. त्यामुळे प्रकल्पाच्या सांडव्याची उंची वाढवण्याबाबत प्रशासकीय स्तरावर अनेकदा अडचणी येत आहेत. त्यावर खासदार लंके यांनी स्पष्ट केले आहे की उंची वाढीमुळे गोदावरी खोऱ्याच्या जलहिशोबावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. उलट जलसाठा वाढल्याने स्थानिक लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटेल.